परवा जी बैठक झाली सॉरी संभाजीनगरमध्ये मराठवाडचे पूर्ण आठही डिस्ट्रिक्ट त्यात होते आणि प्रत्येक डिस्ट्रिक्टला आपला मत काय आहे हे व्यक्त करण्याचा त्याने आम्हाला अधिकार दिला सर्व जे जाण्याचे सर्व भारतीय जनता पार्टीचे पुढारी त्याने कोणी जिल्हा परिषदबद्दल कोणी नगरपालिकेबद्दल कोणी महानगरपालिकेबद्दल आपल्या आपल्या मत मत त्यांच्यासमोर मांडले आणि पण सर्वांचे एकच उद्देश होता की कोणत्याही प्रकारे मित्र पक्षासाठी युती नको सन्मान्य मुख्यमंत्रीने हे सर्व जे युती करायचे की नाही करायचे याचे अधिकार जिल्हाध्यक्ष आणि समन्वय समिती जी असेल त्याला दिलेले आणि ते ठरल्यानंतर युती करायचे की नाही करायचे ते होणार हंड्रेड पर्सेंट मैत्रीपूर्ण लढत होणार असे महानगरपालिकामध्ये थर्टी फाय प्लस आणण्याची आमची तयारी आहे आम्हाला जे सोळा प्रभागमध्ये प्रभाग अकरा प्रभाग दहा प्रभाग, प्रभाग चार इतर मुस्लिम समाजाची जनसंख्या जास्त आहे त्याचा मतदान जास्त जास्त आहे तिथून कसं भारतीय जनता पार्टीचा का कार्यकर्ता कॉर्पोरेटर म्हणून कसं निवडून येईल त्यासाठी आम्ही तयारी करतोय काही मुस्लिम समाजाचे तरुण लोक आमच्याकडे येऊ लागले भारतीय जनता पार्टीने आम्हाला तिकीट दिलं तर आम्ही निवडून येणार आम्ही थोडा बस फक्त मीड करणार आणि एक सर्वे करणार आहे आणि सर्वेचा रिपोर्ट आल्यानंतर कोणाला कुठं कुठं टिका द्यायचे ठरणार आहे ते तर आहे पण त्याच्यासोबत नगरपालिकांमध्ये कोणाला मतदान करायचं ते पण चेहरे पाहिजे आणि मला सांगताना आनंद होतो की दोन्ही राष्ट्रवादी दोन्ही सेना आणि काँग्रेसमध्ये असे कोणते चेहरे नाही चेहरे आहे फक्त भारतीय जनता पार्टीकडं त्याचा फायदा म्हणा आता जे ज्या लोकांना असं वाटत होतं की आम्हाला भारतीय जनता पार्टी चालत नाही म्हणून जे माझ्या मी काँग्रेसमध्ये आल्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये आल्यानंतर माझ्या विरोधात गेले मी काँग्रेसमध्ये असताना काही सेनामध्ये गेले आता हे वातावरण बघू लागले की जालना शहरात भारतीय जनता पार्टी एक मोठा पक्ष म्हणून उद्या येऊ लागला आणि उद्या भारतीय जनता पार्टीचा मेयर होईल असा लोकांना कडू लागल मग ते लोक हळूहळू आमच्याकडे येऊ लागले आणि आम्ही बघू बागु योग्यता बघून संधी देऊ त्यांना नॅशनल भारतीय जनता होणार बघा जे रिझर्वेशन आहे महापौर पदासाठी आणि महापौर पदासाठी जे रिझर्वेशन निघेल आणि जेव्हा मॅजॉरिटी ऑफ भारतीय जनता पार्टीचे राहील तेव्हा जे वरिष्ठ पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी प्रदेश अध्यक्ष सन्मान्य चव्हाणजी जो जे जे नहीं नहीं। हे जे डिसाइड केले होईल संतुष्ट फक्त प्रभाग दहा मध्ये जे पूल असं त्या कडलं म्हणजे नदीच्या त्या शेजारी तसं कधी होत नाही तुम्हाला जेव्हा तुम्ही हे मतदारसंघ तयार करतात त्याला नदी नाले रस्ते हे मॅम बघून करावं लागतात ते पंधराशे ओठ एक नंबरचे दहा नंबरमध्ये आले त्याचा ऑब्जेक्शन दाखल केला आणि मला वाटतं की ते दीड दे, हजार होते ते पुन्हा एक नंबर मध्ये जाणार हजार मतदान तिकडे गेला तर तिकडं फिफ्टी पर्सेंट मुस्लिम समाज फिफ्टी पर्सेंट हिंदू समाज राहील आणि ते आम्हाला फायदा होईल त्याचा जातीपातीच्या राजकारणापेक्षा मला वाटतं की डेव्हलपमेंट वर हा इलेक्शन आम्ही करणार आहे कारण एक तर या शहरामध्ये पाण्याचा प्रश्न होता ते आम्ही सोडवलं रोड रोडाचे प्रश्न होते आम्ही सोडवलं सध्या अतिवृष्टी झाली नदीचा आपलं म्हणजे आपल्या शेजारी कोणती मोठी नदी नाही की ज्याचं पाणी शहरात घुसलं आपला ह्या शहरात जे जुने आपले नॅचरल नाले आहे जे आउटलेट आपले आहे त्याच्यावर अतिक्रमण झालेलं आहे यामुळे हा या शहरात पाणी भरलेला आहे माझ्या आयुष्यात पहिल्यांदा वेळात पाणी भरलं आणि मला तर आश्चर्य व्यक्त करत की लोकप्रतिनिधी जे त्यांच्या घरात बारा बारा मीठ पाणी आलं प्रश्न हे उठत की उद्या मतदान करताना तुम्ही विचार करा अतिवृष्टीमध्ये जे स्वतःच्या घराला वाचू शकत नाही तर तुम्हाला आम्हाला काय वाचू शकतो ना हे तर फार मोठा प्रश्न आमचा आम्ही तर बोलणार इलेक्शनमध्ये आमचं हे राहणार